विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळवण्यात अन्य घटकांबरोबरच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचाही मोठा वाटा आहे. पण आता या योजनेच्या अटी शर्तींमध्ये धक्कादायक बदल करण्याच्या चर्चा होताना दिसत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनी धसका घेतल्याची कुजबूज ग्रामीण भागात सुरू झाली आहे. निवडणुकीपूर्वी महिला मतदारांचं मतदान डोळ्यासमोर ठेवून योजना राबवली गेली, पण आता आर्थिक ओझं पेलण्यासाठी या योजनेला चालणी लावली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री ladki bahin yojana लॉन्च केली. ही बहुचर्चित योजना गेम चेंजर ठरणार असा दावा सत्ताधारी पक्षाचे समर्थक करत होते. त्यानंतर महायुतीला दणदणीत विजयही मिळाला. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया संपल्याने आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आगामी सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. पूर्वीप्रमाणेच दीड हजार मिळणार की महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार दोन हजार शंभर रुपये खात्यात जमा होणार, याबाबत लाडक्या बहिणींमध्ये चर्चा रंगू लागली. मतदानापूर्वी लाडकी बहीण योजनेचे पाच हप्ते सात हजार पाचशे रुपये खात्यात जमा झाले. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आणि दुसरा हप्ताही पात्र महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा हप्ताही काही दिवसांच्या फरकाने महिलांच्या खात्यात जमा झाला. आचारसंहिता लागू होण्या अगोदरच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित पैसे दिवाळीतच खात्यात जमा केले गेले. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजारांवरून दोन हजार शंभर रुपये करणार असल्याचं आश्वासन महायुतीकडूनच देण्यात आलं होतं. हा धोरणात्मक निर्णय असल्याने मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीतच याबाबत निर्णय होणं अपेक्षित असल्याने आता अद्याप सरकार स्थापन न झाल्याने डिसेंबरचा हप्ता दिल्यास तो दीड हजारांप्रमाणेच दिला जाण्याची शक्यता आता वर्तवली जाते. लाभार्थी महिलेचा पती आयकर भरतो का? कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का? एकाच कुटुंबातल्या दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेत का? विधवा, परित्यक्ता, निराधार आणि अन्य योजनांचा लाभ घेतला जातोय का? असे निकष तपासून लाडक्या बहिणींची यादी तयार होऊ शकते, अशीही चर्चा आता होतीये. अशा प्रकारचे निकष लावले तर तालुक्यातल्या महिलांची संख्या कमी होऊ शकते, अशीही चर्चा सध्या होऊ लागली आहे. पण नेमकी स्पष्टता मात्र सरकार स्थापनेनंतरच येईल असं सध्या तरी जाणवतंय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच लोकमत सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.